हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सर्व स्वामी सेवेकरांचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज महाशिवरात्रीविषयी माहिती सांगणार आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्र आलेले आहे आणि देवांचा देव, तिन्ही लोकांचे स्वामी भगवान शंकर यांना हा दिवस समर्पित असतो. तर प्रत्येक सेवेकरांचा महाशिवरात्र हा आवडता दिवस असतो आणि महाशिवरात्री दिवशी जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी आपण करायची आहे. तर हा दिवस भगवान शंकराची सेवा करण्यासाठी सर्वात मोठा दिवस असा मानला जातो, कारण महाशिवरात्री दिवशी आपण जेवढी सेवा करू तेवढेच आपल्याला प्रदोष केल्याचे, श्रावणातील सोमवार केल्याचे फळ हे महाशिवरात्री दिवशी सेवा केल्यानंतर मिळते. तर महाशिवरात्र हा दिवस भगवान शंकरांना समर्पित असतो. तर महाशिवरात्री दिवशी पृथ्वी तलावर शिवतत्व मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला महाशिवरात्रीला भगवान शंकराची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी आपण सर्वांनी करायचं आहे. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भगवान शंकरांची महाशिवरात्रीला कोणती सेवा करायची आहे आणि महाशिवरात्रीचा उपवास कशा प्रकारे करायचा याविषयी सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाशिवरात्र हा भगवान शंकरांच्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण दिवस असतो, कारण ह्या दिवशी केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळते. तर 26 फेब्रुवारी रोजी आपण सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ स्नान केल्यानंतर आपल्याला पांढरे वस्त्र धारण करायचे आहे आणि आपल्याला दिवसभर उपवास करून तो उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो महाशिवरात्रीचा. तर आपण त्या दिवशी निरंकार राहून सुद्धा उपवास करू शकतो किंवा आपण फळहार घेऊन सुद्धा अशा प्रकारे महाशिवरात्रीचा उपवास करू शकतो. तर महाशिवरात्रीमध्ये निश्चित अशा काळाला खूप महत्त्व असते आणि ह्या निश्चित काळामध्ये आपण जेवढी भगवान शंकराची सेवा करू त्याचे फळ आपल्याला मिळते. तर हा निश्चित काळ हा 27 फेब्रुवारी म्हणजे 12 वाजून 27 मिनिटांनी आणि 1 वाजून 16 मिनिटापर्यंत हा निश्चित काळ आहे. आणि ह्या निश्चित काळामध्ये तुम्ही जेवढी भगवान शंकरांची सेवा, मंत्र, उपासना करतील त्याचे फळ तुम्हाला लवकरात लवकर भगवान शंकर देतात. त्यामुळे निश्चित काळामध्ये जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण सर्व भक्तांनी करायची आहे. थोडक्यातच 26 फेब्रुवारीनंतर 26 फेब्रुवारीच्या 12 नंतरच 27 तारीख लागते, म्हणून 12 वाजून 27 मिनिटं ते 1 वाजून 16 मिनिटापर्यंत निश्चित असा काल आहे आणि ह्या कालामध्येच आपल्याला भगवान शंकराची उपासना आणि सेवा करायची असते. शिवलिंग असतं म्हणजे महादेवाची पिंड असेल तर त्या आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसेच धोत्रा, बेलपत्र, पांढरी फुले वाहून सुद्धा महादेवाला व्हायचे आहेत, कारण त्यांना पांढरी फुले, धोत्रा, बेलपत्र हे अतिशय प्रिय असते. तसेच भगवान शंकराची पूजा झाल्यानंतर आपल्याला त्यांना दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही दूध साखर सुद्धा दाखवू शकता. तुमच्या जवळपास जर भगवान शंकराचं मंदिर असेल तर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन सुद्धा भगवान शंकराचं दर्शन घ्यायचं आहे जेवढी जास्तीत जास्त सेवा जमेल तेवढी सेवा आपल्याला या महाशिवरात्री दिवशी करायची असते. तर आपण मंदिरामध्ये जाऊन उपासनासुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपण महाशिवरात्रीला उपवास करायचा असतो. दिवसभर उपवास करून आपल्याला तो महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे तुम्हाला जसे शक्य असेल तसं तुम्ही निरंकार फलहार घेऊन सुद्धा अशा प्रकारे उपवास करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही महादेवाची सेवा करू शकता घरात पूजा. शिवशंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक करणे ही सर्वात उच्च अशी सेवा ह्या दिवशी मांडली गेली आहे. तर सर्व शिवभक्तांनी ह्या दिवशी जेवढी जमेल जास्त तेवढी महाशिवरात्रीला भगवान शंकरांची सेवा करायचीच आहे. तर तुम्हाला ह्या सेवेचं निश्चित असे फळ मिळेल. तर तुम्हाला जेवढी जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. शक्य होत नसेल ह्या सेवा करणं तुम्हाला तर तुम्ही 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा पठण करा. तसेच ओम नमः शिवाय मंत्राचा अखंड जप तुमच्या मुखात ठेवा. त्या दिवशी आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करतो. तसेच त्यांना दुधाचा, दह्याचा म्हणजे दुधापासून जे पदार्थ बनवतात त्याचा नैवेद्य दाखवतो आणि बेलपत्र, धोत्रा, पांढरी फुले जी भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत. अशा प्रकारे आपण घरी सोप्या पद्धतीने सेवा करू शकतो, पूजा करू शकतो. तर ह्या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, तर ह्या दिवशी तुम्हाला दिवसभरात जेव्हा शक्य होईल त्यावेळेला ह्या सेवा करायच्या आहेत. तर ह्या दिवशी सेवा का करायच्या, कारण महाशिवरात्र दिवशी पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात शिवतत्व जागृत झालेलं असतं. त्यामुळे ह्या दिवशी जेव्हा आपण सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला निश्चितच मिळतं. तर महाशिवरात्र दिवशी तुम्हाला दिवसभरात कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. तर त्या दिवशी आपल्याला शिवपुराणाचं पठण करायचं आहे. शिवलीला अमृत ह्या ग्रंथाचं पारायणसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला शिवलीला ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय आहे त्याचं पठण करू शकता. शिवमहिमा पठण करू शकता, शिवस्तुती पठण करू शकता. तसेच नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भगवान शंकरांची जी 108 नामावली आहेत ती सुद्धा पठण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही भगवान शंकरांची घरी सोप्या पद्धतीने सेवा करू शकता आणि मंदिरामध्ये जाऊन सुद्धा त्यांचा तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. जरी तुम्हाला हे पठण करणं शक्य होत नसेल त्या दिवशी तर मनोभावे तुम्ही अगदी मनापासून उपवास करा, मनापासून त्यांचं नाम घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा अखंड जप करा. तसेच महामृत्युंजय ह्या मंत्रात सुद्धा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षमामृतात या मंत्राचा सुद्धा तुम्ही 108 वेळा त्या दिवशी जप करू शकता आणि मनोभावे अगदी मनापासून तुम्ही भगवान शंकरांचं नाम घेऊ शकता आणि मनापासून हे व्रत करा. ह्या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.